Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान हरभऱ्याची चटपटीत उसळ. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर साहित्य पाहूया आपण. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत कापून, एक टोमॅटो, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. कुकरमध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात टाकणार आहे आपण भिजवलेले हरभरे. त्याच्यामध्ये टाकणार आहे दोन कांदे कापून घेतलेले, एक टोमॅटो कापलेला, मीठ आणि हळद. चार शिट्ट्या झाले की गॅस बंद करणार आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकताय आपण हरभरे आपले असे चांगले शिजलेले आहेत. आता आपण ह्याला फोडणी देऊया. कढई गरम झालेली आहे. मी टाकते दोन चमचे तेल. आपलं गरम झालेलं आहे. त्यात टाकलेले अर्धा चमचा जिरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, शिजवलेले आपले हरभरे आणि एक चमचा लाल तिखट. दोन तीन मिनिटं झाकून ठेवणार आहे बारीक गॅसवर. पाच मिनिटं झालेले आहेत. बघू शकताय आपले छोले मस्त असे तयार झालेले आहेत, खमंग. एक चमचा छोले मसाला टाकलेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.